आपल्या दैवताची मनोभावे सेवा करणं हे प्रत्येक चेल्याचे काम असते. सतपंथ मंदिराची मनोभावे सेवा करणाऱ्या सुमनताई प्रेमचंद सोनवणे यांच्या बाबतीत तर आज मी ब्रम्ह पाहिले याचा प्रत्यय आला. आजच्या दिवशी त्यांचा जाहीर सत्कार सतपंथ मंदिराचे मान्य जनार्दन हरी महाराज यांच्या हस्ते झाला.
मेरे बचपन से लेके आज तक जो भी मेरी सारी कथा है, चरित्र है, ये माता सब कुछ जानती है. पहले मैं शांत तो अभी थोड़ा बैठता हूँ, लेकिन पहले से <clears throat> माता जी मुझे जानती है बचपन से और बचपन से मेरा भी लगाव इनके प्रति रहा है. सेवाभावी और एक जरूरतमंद परिवार से माता जी का जीवन है. वैसे मल मैंने कल उनको मना किया था पैर छूने के लिए, लेकिन वो चिढ़ रही थी मना किया तो, इसके लिए मैं बोला कर लो. ये जो ये वस्त्र भी उनको लेने गए थे दुकान में, तो बोले कि इतना महंगा मैं पहनती नहीं हूँ, महंगा मत खरीदो. जबकि दुकान वाले ने कहा, शुभम वाले ने कहा कि फ्री में देना है इसको, महाराज जी का काम है और माता जी का सम्मान है तो फ्री में देना है. फ्री में दुकान वाला दे रहा था, फिर भी बोला सस्ते वाला दो, ये नहीं चाहिए. ये इसलिए बनता है, देखिए मी वेळ देतो बोलायला. बाप त्याच्यासाठी पाच हजाराचा मागतो आणि पोराला म्हणतो घे पन्नास हजाराचा. बापाला पैसे कसे कमावायचे असतात ते कळतं, बाप को पता है. तो इसीलिए बहुत ही गरीबी से ये माता जी ने अपने दिन निकाले हैं. उनका परिवार भी यहाँ उपस्थित है. मैं चाहूंगा परिवार भी यहाँ के सब खड़े रहे मंच के नीचे. मी प्रार्थना करूंगा. दोन मिनिट इकडे बघून घ्या, मग आपण फोटो करू. सन्मानाचं साहित्य घ्या. एकदा आपण <clears throat> टाळी वाजवून पण आपण स्वागत माताजीचं करूया.
आपल्या सतपंथ संस्थांतर्फे दिलं जातं त्याचं वाचन करतो. सेवा धर्म हा परमो श्रेयः परम हितम कर्तव्यम सदा सर्वदा दीनानाम उपकारेण हि जीवनम संपूर्णम भवेत्. श्रीमती सुमनताई प्रेमचंद सोनवणे, फैजपूर. सेवा सर्वोत्तम व कल्याणकारी धर्म आहे आणि निरंतर इतरांची भलाई करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. संतांच्या उपदेशाप्रमाणे प्रामाणिकपणाने केलेली सेवा हीच धर्मसेवा आहे. आपली जबाबदारी, आपण स्वीकारलेलं कार्य जर पूर्ण श्रद्धेने, समर्पित भावनेने केलं तर तेच कार्य आपल्याला श्रेष्ठ बनवत असते व परमात्मा त्या कार्याची नोंद घेतो. याच वृत्तीने जगणाऱ्या फैजपूर येथील श्रीमती सुमनबाई प्रेमचंद सोनवणे यांनी खूप मनोभावे व पूर्ण निष्ठेने सतपंथ मंदिराची सेवा करून एक आदर्श निर्माण केला आहे. अत्यंत हलाखीचे जीवन जगत असताना काटकसर करून संसाराचे गाडे सुरक्षित चालवत त्यांनी मिळेल ती सेवा मेहनतीने पार पाडली. मंदिराव्यतिरिक्त इतर कुटुंबाकडेही जाऊन धुणी भांडी साफ करण्याचं काम त्यांनी केलं आणि परिवाराचं सुसंस्कारित असं पालनपोषण केलं.
विशेष म्हणजे सतपंथ मंदिर संस्थांच्या संत परंपरेतील गुरुवर्य धर्मा महाराजांपासून तर भावी महंत एकदंत यांच्यापर्यंत म्हणजे पाच पिढ्यांची सेवा करण्याचं सौभाग्य श्रीमती सुमनबाई यांना लाभले. पूर्वाचार्यांचे त्यांना आशीर्वाद आहेतच. त्यांच्या या सेवा कार्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद. दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस ब्रह्मलीन संत श्री जगन्नाथजी महाराज पुण्यतिथी महोत्सव.
चांगलंच केलं माझ्या गुरुनं. आज जगन्नाथ महाराज, पुरसू महाराज, धर्माबुवा, जग आपलं जनार्दन महाराज फार जीव लावता. मा त्यांची आई दूर राहते, मी जवळ आहे त्यांची आई. माझ्या आई
अरे या.
भाकरच्या कुटक्याने मी मोहतात होते. माझ्या गुरुनं माझं चांगलंच केलं, माझ्या गुरुनं चांगलंच केलं. अजून बी माझे लय जीव लावता. त्यांची आई दूर राहते पण मी जवळ आहे त्यांची आई. मला फार चांगलं केलं त्यांना. माझं माझ्या क- काहीच क- कमी नाही केलं त्यांना, माझं चांगलंच केलं त्यांना. आज माझी चार मुलं आहे, एक मुलगी आहे, समाधानी आहे. आता मला खायला मोहतात होती तर मला गुरुनं माझं सगळं बरोबर केलं माझ्या गुरु.
आता त्यांची मुलं पण आता व्यवस्थित आहे, ज्यांच्या त्यांच्या सगळ्या कामाशी आहे.
माझे लेकरं चांगले आहे, आता खाऊन पिऊन सुखी आहे. माझ्या गुरुनं माझं चांगलंच केलं.
खूप खूप धन्यवाद. एकदा टाळी वाजवून आपण, म्हणजे आमचा स्वभाव थोडासा कडक आहे पण नारळासारखं काम आहे. वरून वरून कवच टणक, आतून मृदू गोड. तिथे वरून टणक पण आहे फक्त, पण आतून मऊ आहे त्या. चालेल, आशीर्वाद. आणि आता ह्या सगळ्यांच्या शुभेच्छा आपल्या सोबत आहे.
माझ्या गुरुनं बी काही आशीर्वाद देऊन दिला.
एकदा येऊन जा तुम्ही, एक फोटो एकदा.
महाराज बी आशीर्वाद देत आहे.
सद्गुरुदेव भगवान की जय.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी
बासू बाबा की जय जय हो.
Sakshidar न्यूजसाठी प्रसाद दातार, फैजपूर.